तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्त कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला कॉंग्रेसच्या वतीने सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज जाणता राजा म्हणून आज आपण ज्यांना ओळखलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करत असताना खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी करून एक आदर्श पाया आपल्या महाराष्ट्रामध्ये घातलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे गुण आहेत, नेतृत्व, कौशल्य याविषयीचा जो इतिहास आहे तो केवळ महाराष्ट्रापुरताच मर्यादित नाही, तर संपूर्ण भारतासाठी तो स्फूर्तिदायी इतिहास आहे. कुशल नेतृत्व, उत्कृष्ट संघटन, सावधानता, त्याचबरोबर मातृत्वाचा आदर, थोरा मोठ्यांचा आदर या गुणांमुळे त्यांनी खऱ्या अर्थानं समाजातील अठरा पगड जातीतील सर्व माणसांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना करून एक महान साम्राज्याचा पाया घातला आणि आपल्यासाठी एक खऱ्या अर्थानं आदर्श घालून दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा इतिहास जतन करण्याचं काम आज आम्ही राष्ट्रवादी महिला कॉंग्रेसच्या वतीने करत आहोत आणि त्यानिमित्त या सगळ्या नेरळ येथील पदाधिकारी येथे जमलेले आहेत. मी त्यांचे या माध्यमातून आभार मानते आणि सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.